हिवाळा सुरू झाला की बाजारामध्ये कोनफळ यायला सुरुवात होते. त्याच कोनफळचे आज आपण काप बनवणार आहोत. त्यासाठी मी एक मोठं कोनफळ घेतलं आहे, त्याचे काप करून घेतलेत. आता उकडायला ठेवायच्या आधी यामध्ये तीन चार कोकम, हळद, मीठ घालून दहा ते पंधरा मिनिटं उकडून घ्यायचंय. उकडून घेतल्यानंतर यावरती आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, लाल तिखट, हळद, थोडंसं मीठ हे सगळं व्यवस्थित आपल्याला कापांना लावून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटं मॅरिनेट करायला ठेवायचे आहेत. आता यानंतर बारीक रवा घेतला आहे, याच्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा घेऊ शकता. यामध्ये एक एक करून हे सर्व काप आपल्याला लावून रवा लावून घ्यायचे आहेत. आता तव्यावरती दोन चमचे तेल सोडून घेतलं आहे. यावरती सर्व काप व्यवस्थित तव्यावर लावून घ्यायचे आहेत. चार ते पाच मिनिटं दोन्ही साईडून खरपूस आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने बघा हे खरपूस तयार झालेले आहेत. संपूर्ण माहितीचा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो बघण्यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणावरती क्लिक करा.